हाय ओमकार सर, खूप पाऊस सुरू झालेला आहे आता जोराचा. मगाशी बघितलेलं होतं आपण पाण्याची, <clears throat> एवढं पाणी रोडला होतं आणि आता आणखीन एवढा पाऊस सुरू झालेला आहे जोराचा, तर आता आणखीन पाणी खूप वाढण्याची शक्यता आहे. युवराज कळसकर sir welcome. हा आहे शिवाजी धांडेनगर, छत्रपती नगर, शंभूराजे नगर, बीडचा एरिया, बार्शी रोड बीड. शिवाजी धांडेनगर, बार्शी रोड बीड इथला हा एरिया आहे आणि असा जोराचा पाऊस सुरू झाला आहे सध्या, खूप जोराचा. मग अशी आपण रोडचं कंडिशन दाखवली होती, आता आणखीन एवढ्या पावसामुळे तर खूपच पाणी रोडला वाढणार आहे अजून.
छत्री गुंडाळून ठेवा बरं, बाजूला उभा राहायची. दोन टक्के. सध्या बीडमध्ये अशा प्रकारचा खूप जोराचा पाऊस सुरू आहे. बीडमधल्या शिवाजी धांडेनगरमधील छत्रपती नगरमधून आपण लाईव्ह करत आहोत. शिवाजी धांडेनगरचा जो रोड आहे त्या रोडला सध्याच रस्त्याने वागणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामध्ये पुन्हा एवढा जोराचा पाऊस आहे, त्यामुळे खूप अवघड कंडिशन आता होणार आहे चांगली.
Khushi Sen welcome. Manoj Jarange Patil welcome. Patil Manoj दादा welcome. बघा, अशी खूप भयानक परिस्थिती सध्या पावसाची निर्माण झालेली आहे बीडमध्ये. अलीकडे लाईट आली का? इकडची आली. अच्छा, केजला पण पाऊस चालू आहे म्हणे खूप. Thank you sir. हो. Imran Ali sir welcome.
हम बीड से है सर, बीड, महाराष्ट्र का बीड जिला. बीड में बहुत भारी वर्षा हो रही है. बीड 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 से लाईव्ह कर रहा हूँ मैं. बीडमध्ये सध्या खूप जोरात पाऊस सुरू आहे. आता थोडा कमी झाला बघा. एवढा पाऊस आला की हे सगळं पाणी पाणीच झालेलं आहे. आता पुन्हा आणखीन रस्त्याला, नदीमध्ये सगळीकडे पाण्याचा प्रवाह वाढणार आहे. आता सध्या गरजू गरजू पाऊस पडायला सुरू आहे. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सध्या सुरू. आज उद्या भयानक हवामान खात्याने सुद्धा भरपूर पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळे आणखीन परिस्थिती हाताच्या बाहेर <clears throat> जाण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे अवघड झालेलं आहे सध्या बीड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये अशी कंडिशन आहे. आता कमी झाला बघा पाऊस. पंधरा वीस मिनिटं खूप जोराचा पाऊस येऊन गेलेला आहे आणि आता लगेच रस्त्याला जे पाणी आहे ते वाहत आहे ना, त्या त्या पाण्यामध्ये आता खूप पाणी वाढतंय लगेच. पुराच्या पातळीमध्ये लगेच वाढ होती सगळीकडले, कारण आता पाणीच थांबायला जागा नाही कुठे. सगळे तळे, धरणं, नद्या फुल झालेल्या आहेत. तुमच्याकडे आहे का पाऊस सध्या? आपण कुठून बघत आहात आपलं हे लाईव्ह सेशन? आमच्याकडं तर भयानक पाऊस आहे बघा. शेतकरी बांधवांवर खूप दुर्दैव ओढावलेलं आहे, एवढा पाऊस आहे सध्या. आणि पाऊस काय आता थांबायचं नावच घेत नाही.
ओला दुष्काळ आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे मराठवाड्यामध्ये संपूर्ण. It's Shiv. Hi Shiv, welcome.